शेतकरी बंधू नमस्कार, यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज दिनांक 26 जुलै 2025ला लोकसहभागातून सावर्डे बुद्रुकचे जे युवा आयकॉन पिढी गावासाठी काहीतरी करायचं आहे ह्या उद्देशानं व्हॉट्सअप ग्रुप तयार करून व्हॉट्सअप ग्रुपद्वारे लोकांच्याकडे मदत घेऊन आज जे जंगली झाडांचं नियोजन केलेलं आहे, 100 टर्मिलिया झाडं, त्याचबरोबर इतर जंगली झाडे घेतलेली आहेत. अशा प्रकारचं गावामध्ये काहीतरी नवीन करण्यासाठी जे बाहेर पुन्हा मुंबई, नाशिक, औरंगाबाद या ठिकाणी जी लोकं सर्व्हिससाठी बाहेर आहेत रोजीरोटीसाठी, तर त्या लोकांनी गावासाठी व्हॉट्सअप ग्रुप तयार करून व्हॉट्सअप ग्रुपवरती अशा प्रकारची जी काय लोकवर्गणीतून लोकसहभागातून जी झाडांचं नियोजन केलेलं आहे, तर त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. त्यासाठी आपण त्यांचं मनोगत घेणार आहोत, कारण माझी नर्सरी 35 एकरात आहे, 1982ची नर्सरी आहे आणि अशा प्रकारचे टर्मेला, त्याचबरोबर कदंबा, भावा, तामन, अर्जुन, बकुळ, हो जाऊ दे पुढं. तर ही जी रोपं आहेत ही रोपं लोडिंग चाललेली आहेत, बघू शकतोय आपण.
अरे खोयाला आवडायचं नाही वाटतं. जे आम्ही गावाला प्रेरणा देण्यासाठी केलं त्याला गावानं आम्हाला भरपूर सपोर्ट केला.
तर बोला बोला
गावाच्या बाहेर आमच्या गावातील बाहेर लोक राहायला आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला सपोर्ट केला. तसंच सर्व गावातील तरुणांना विनंती आहे की आपणही असं मोरवून वृक्षारोपणाची जबाबदारी घ्यावी. गाव आपल्या पाठीशी कायम राहत असते. फक्त गावाला फक्त दिशा देण्याचं काम आपण करायला हवं. ती दिशा एक चांगली असेल तर गाव आपल्या खंबीरपणे पाठी राहते, हे आमच्या गावानं आम्हाला दावून दिलं. तसंच या जिल्ह्यातील असेल किंवा जो पडसर विभाग आहे त्या गावात प्रत्येक गावातील तरुणांनी एकत्र येऊन असा नवीन काहीतरी हेतू करून गावाला एक चांगल्या प्रकारचं वृक्षदान करून गावाचं नाव कुठंतरी करण्यासाठी सर्व युवक वर्गाने पुढे यावे एवढं.
सुनील सर बोला.
वृक्षारोपण हे सध्या काळाची गरज आहे. आज आम्ही फक्त आवाहन केलं लोकांना, त्याच्यानंतर अगदी शेतात मजुरीसाठी जाणाऱ्या महिलेनं सुद्धा आम्हाला मदत केली आणि उच्च शिक्षण घेऊन अगदी अमेरिका, कॅनडासारख्या देशात राहणारे जे आमचे गावकरी आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला मदत केली. विषय इतकाच आहे की तुम्ही एखादा हेतू चांगला ठेवून समोर या, अख्खं गाव तुमच्या पाठीशी येतं. तर या उपक्रमामध्ये आम्हाला एक गोष्ट जाणून आली की आमचं गाव जे आहे त्या गावानं आम्हाला भरभरून मदत केली या उपक्रमामध्ये. अगदी म्हणजे फक्त झाडं घेण्यासाठीच नाही तर ते झाडं लावण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात, खड्डे खणण्यापासून असतील किंवा झाडांना लावणाऱ्या काट्या असतील, या प्रत्येक गोष्टीसाठी सर्वसामान्य नागरिक असतील ते पुढे येऊन मदत करतायत, श्रमदान करतायत. म्हणजे फक्त आर्थिकच नाही तर श्रमदान सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि गावातल्या सर्व लोक म्हणजे अगदी शिक्षित वर्ग असेल किंवा मजूर वर्ग असेल, प्रत्येक जण या उपक्रमामध्ये सहभागी झालाय. तर सांग.